शेतकरी बंधूंनो, कांद्याची लागवड झाली की शेतात उगवणाऱ्या तणांमुळे मोठी समस्या निर्माण होते. सुरुवातीला किरकोळ वाटणाऱ्या तणांचा हळूहळू पसारा एवढा वाढतो की ती कांद्याच्या वाढीला देखील अडथळा करू लागतात. मग ती रुंद पानांची तणं असोत किंवा अरुंद पानाची, दोन्ही प्रकारची तणं कांदा पिकासोबत अन्नद्रव्य, पाणी आणि सूर्यप्रकाश यासाठी स्पर्धा करतात. त्यामुळं कांद्याची वाढ खुंटते, रोपं अशक्त होतात आणि शेवटी उत्पादनात मोठी घट येते. अशा वेळी शेतकऱ्यांसमोर सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो, या तणांचं एकदाच आणि खात्रीशीर नियंत्रण कसं करायचं? कारण बाजारात मिळणारी बरीच औषधं एकाच वेळी रुंद आणि अरुंद पानांच्या तणांवर प्रभावीपणे काम करत नाहीत, तर काही औषधं फवारली तरी त्यांचा परिणाम मर्यादित राहतो. पण आता या सगळ्या समस्येवर खात्रीशीर आणि समाधानकारक उपाय घेऊन आले आहे कोर्टेवा कंपनी आणि तो उपाय म्हणजे गोल प्लस गॅलंट ही जबरदस्त जोडी. ही जोडी म्हणजे कांदा पिकातील सर्व प्रकारच्या तणांचा एकाच फवारणीत कायमचा बंदोबस्त. कारण गोल हे औषध रुंद पानांच्या तणांवर प्रभावीपणे काम करतं, तर गॅलंट अरुंद पानांच्या गवतासारख्या तणांचा म्हणजेच हराळीसारख्या हट्टी तणांचा पूर्ण नायनाट करतं. त्यामुळं कांद्याच्या शेतात दोन्ही प्रकारच्या तणांचं नियंत्रण एकाच वेळी आणि एकाच फवारणीत होऊन जातं. गोल प्लस गॅलंटची फवारणी कांदा लागवडीनंतर 15 ते 20 दिवसांनी म्हणजेच तण 2 ते 4 पानांच्या अवस्थेत असताना करणं सर्वात योग्य असतं, कारण या अवस्थेत तणं लहान असतात आणि त्यांच्या वाढीचा वेग सहज थांबवता येतो. फवारणीसाठी एकरी 250 मिली गोल आणि 400 मिली गॅलंट 200 ते 300 लिटर पाण्यात मिसळून फवारावं. ही औषधं टँक मिक्स म्हणून पूर्णपणे सुरक्षित असून कांद्याच्या पिकावर कोणताही ताण येत नाही, कारण दोन्ही उत्पादनं कोर्टेवा या विश्वासार्ह कंपनीचे आहेत. फवारणीनंतर काही दिवसातच तणांच्या पानांची आणि मुळांची वाढ खुंटते. पानं पिवळसर आणि तपकिरी दिसू लागतात आणि नंतर ही तणं लालसर तपकिरी होऊन पूर्णपणे वाळून जातात. परिणामी शेत पूर्णपणे तणमुक्त होऊन कांदा पिकाला अन्नद्रव्य, पाणी आणि सूर्यप्रकाश पुरेशा प्रमाणात उपलब्ध होतो. साहजिकच कांदा पिकाची जोमदार वाढ होऊन उत्पादनही चांगलं येतं. म्हणूनच शेतकरी बंधूंनो, कांदा पिकाचं भरघोस आणि तणमुक्त उत्पादन हवं असेल तर आजच निवडा कोर्टेवा कंपनीची गोल प्लस गॅलंट ही जोडी, जी कंबर तणांची तोडी.